नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी यामधील परिसर अभ्यास भाग 2 या विषयातील संतांची कामगिरी या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे 6 आणि 7. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण संतांची कामगिरी या पाठाचा स्वाध्याय अभ्यासू. 1. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. संत नामदेव टिंबाटिंबाचे निस्सीम भक्त होते. तर संत नामदेव विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. ज्ञानेश्वरांनी तरुण वयात पुण्याजवळ टिंबाटिंबा येथे जिवंत समाधी घेतली. तर कुठे? आळंदी येथे जिवंत समाधी घेतली. या ठिकाणी दुसरा गायला शब्द आहे आळंदी. त्यानंतर ई. संत तुकारामांनी आपल्या वाटणीची कर्ज खाते टिंबाटिंबामध्ये बुडवली. तर कुठे बुडवली? इंद्रायणी नदीमध्ये बुडवली. ई. समर्थ रामदासांनी बालोपासनेसाठी ठिकठिकाणी टिंबाटिंबाची मंदिरे उभारली. हनुमानाची मंदिरे उभारली. इथे हनुमान लिहू. 2. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. श्री चक्रधर स्वामींना कोणते भेदभाव मान्य नव्हते? कोणते भेदभाव मान्य नव्हते? तर त्यांना स्त्री पुरुष जातीपाती हे भेदभाव मान्य नव्हते. हे तुम्ही लिहायचं आहे. आ. संत नामदेवांनी लोकांच्या मनात कोणता निर्धार निर्माण केला? उत्तर आहे, संत नामदेवांनी लोकांच्या मनात धर्मरक्षणाचा व भक्तिमार्गाचा खंबीर निर्धार निर्माण केला. त्यानंतर पुढचा प्रश्न ई. संत एकनाथांनी लोकांना कोणता उपदेश केला? संत एकनाथांनी लोकांना कोणताही उच्च नीच भेदभाव मानू नका असा उपदेश केला. त्यानंतर ई. समर्थ रामदासांनी कोणता संदेश दिला? समर्थ रामदासांनी सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे हा संदेश लोकांना दिला. त्यानंतर 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न 3. अ. संत ज्ञानेश्वर झोपडीत दार बंद करून का बसले? संत ज्ञानेश्वर एकदा भिक्षेची झोळी घेऊन गावात गेले, पण कोणी त्यांना भिक्षा घातली नाही. सगळीकडे त्यांना वेडेवाकडे बोल ऐकावे लागले. त्यांच्या बालमनाला खूप दुःख झाले. ते आपल्या झोपडीत आले. झोपडीचे दार बंद करून आत दुःख करत बसले. समजलं बालमित्रांनो? हे उत्तर तुम्ही लिहायचे आहे. त्यानंतर आ. संत तुकारामांनी लोकांच्या मनात कोणता संदेश बिंबवला? तर संत तुकारामांनी लोकांच्या मनात जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. म्हणजे जे दुःखी कष्टी कोणत्या तरी आजाराने ग्रासलेले आहेत अशा लोकांना जो आपले मानतो तोच साधू असतो, त्याच्यामध्येच देव पाहावा.
उपक्रम: पाठात आलेल्या संतांशिवाय अन्य संतांची चित्रे मिळवून त्याखाली त्यांचे विचार लिहा. तर या पाठामध्ये जे संत आलेले आहेत ते संत सोडून, म्हणजे जसं की संत जनाबाई, मुक्ताबाई, संत चोखामेळा, नरहरी सोनार, गोरा कुंभार अशा संतांची चित्रे गोळा करून त्यांचे विचार त्याखाली लिहायचे. तर आज आपण एका वाक्यात उत्तरे लिहा, थोडक्यात उत्तरे लिहा, रिकाम्या जागा भरा हा स्वाध्याय अभ्यासलेला आहे. समजलं बालमित्रांनो?